विजापूरची आदिलशाही, अफजलखान आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला वाघ नखाने ठार केलं. या गोष्टीबद्दल आज देखील कुतूहल कमी होत नाही. विजापुरात अफजल खानाच्या पत्नींच्या कबरी आहेत. त्या संदर्भातील अनेक कहाण्या आहेत. त्यामुळे आज देखील हा अनेकांच्या कुतूहलाचा आणि चर्चेचा विषय आहे. त्या कबरीमध्ये दडलेलं सत्य आज आपण जाणून घेणार आहोत. अफजल खानाने खरंच त्याच्या 63 पत्नींच्या हत्या केल्या का, हे सुद्धा जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. कर्नाटकाच्या विजापूरमधील एका चबुतऱ्यात कबरीच्या 7 रांगा आहेत. पहिल्या 4 रांगांमध्ये 11, पाचव्या रांगेत 5, सहाव्या आणि सातव्या रांगेत 7 अशा एकूण 63 कबरी आहेत. या कबरीमधील समान अंतर, त्याचा समान आकार, समान रचना यामुळे असं वाटतं की या कबरीमध्ये असे लोक आहेत ज्यांचा मृत्यू जवळपास एकाच वेळी झाला असावा. कबरीतील वरील चपट्या भागामुळे हे स्पष्ट होतं की या सर्व कबरी महिलांच्या आहेत. 2014 मध्ये कर्नाटकातील विजापूरचं नाव बदलून विजयपूर असं करण्यात आलं. शहराच्या एका कोपऱ्यात असलेल्या या पर्यटन स्थळाला 60 कबरी या नावानं देखील ओळखलं जातं. 1668 पर्यंत हे शहर आदिलशाहीची राजधानी होतं. विजापूरच्या आदिलशाहीचा सेनापती असलेला अफजल खानाने आदिलशाहीचा विस्तार दक्षिणेत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. हा तोच अफजल खान आहे ज्याला स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघ नखांनी अक्षरशः ठार केलं होतं. 1659 मध्ये विजापूरचा सुलतान अली आदिल शाह दुसरा याने अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांशी युद्ध करायला पाठवलं होतं. भारतीय पुरातत्व खात्याच्या हेनरी कझिन्स यांच्या मते या मोहिमेवर जाण्याआधी अफजल खानाला ज्योतिषांनी सल्ला दिला होता की तो युद्धातून जिवंत माघारी येणार नाही. हेनरी कझिन्स यांनी Vijapur the old capital of the Adilshahi kings या पुस्तकात लिहिलं आहे की अफजल खानाला भविष्यवाणीवर इतका विश्वास होता की तो प्रत्येक पावलावर त्याची दखल घेत होता. हेनरी कझिन्स 1891 ते 1910 दरम्यान भारतीय पुरातत्व विभागाचे पश्चिम विभागाचे अधीक्षक होते. 1905 मध्ये त्यांचे पुस्तक प्रकाशित झालं होतं. त्यात लिहिलं आहे की रीतिरिवाजानुसार अफजल खान आपल्या महालाजवळ स्वतःची कबर आणि एक मस्जिद बांधून घेत होता. या 2 मजली मशिदीचं बांधकाम 1653 मध्ये पूर्ण झालं. असं मानलं जातं की सर्वात वरचा मजला महिलांसाठी ठेवण्यात आला होता. मशिदीमध्ये अफजल खानाच्या नावानिशी ही तारीख नोंदवण्यात आली आहे. ज्या वेळेस अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांविरुद्ध मोहीम सुरू करण्याचा आदेश देण्यात आला त्यावेळेस ही कबर तयार करून पूर्ण झाली नव्हती. ज्योतिषांनी सांगितलेल्या भविष्यवाणीचा अफजल खानावर इतका प्रभाव पडला की ज्या दिवशी त्यांनी या मोहिमेची सुरुवात करण्यासाठी प्रस्थान केलं तोच दिवस कबरीच्या दगडावर आपल्या मृत्यूचा दिवस म्हणून त्याने लिहिला होता. याच कारणामुळे विजापूरवरून निघताना अफजल खान आणि त्याचे सहकारी याच विचाराने बाहेर पडले की ते जिवंत परत येणार नाही. हेनरीनं पुस्तकात लिहिलं आहे की याच कारणामुळे अफजल खानाने आपल्या पत्नींना बुडवून ठार करण्याचा निर्णय घेतला. इतिहासकार लक्ष्मी शरद यांनी द हिंदूमध्ये लिहिलं होतं की युद्धात आपला मृत्यू झाल्यानंतर आपल्या पत्नी इतर कोणाच्या हाती लागू नयेत म्हणून अफजल खानाने आपल्या सर्व पत्नींना एक एक करून विहिरीत अक्षरशः ढकलून दिलं होतं. लक्ष्मी शरद यांनी लिहिलं आहे की अफजल खानाच्या एका पत्नीनं पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र नंतर ती पकडली गेली आणि तिलाही ठार करण्यात आलं. हेनरी कझिन्स यांच्या मते या परिसरात 63 महिलांच्या कबरी व्यतिरिक्त आणखी एक कबर आहे, ती कबर रिकामी आहे. ते लिहितात, कदाचित अफजल खानची एक किंवा दोन पत्न्या जिवंत वाचल्या होत्या. रिकामी कबर याच गोष्टीकडे इशारा करते. इतिहासकार जदुनाथ सरकार यांच्या मते अफजल खानाच्या या मोहिमेबद्दल अनेक किस्से नंतरच्या काळात प्रसिद्ध झाले आहेत. अशाच किस्स्यापैकी हा देखील एक महत्त्वाचा किस्सा आहे. यामध्ये म्हटलं आहे की शिवाजी महाराजांच्या विरुद्धच्या मोहिमेला निघण्यासाठी ज्योतिषांनी अफजल खानाला भविष्य वर्तवलं होतं की तो या मोहिमेतून जिवंत परतणार नाही. त्यामुळे त्याने आपल्या 63 पत्नीचा विजापूरजवळ अफजलपुरा इथं त्यांना ठार मारून टाकलं. आपल्या मृत्यूनंतर त्या परपुरुषाच्या हाती लागू नयेत यासाठी अफजल खानानं असं केलं होतं. संशोधक मोहम्मद अनिसुर रहमान खान यांच्या मते कर्नाटकातील विजापूरमध्ये आलिमन मेडिकल कॉलेजजवळ एका जुन्या इमारतीमध्ये एका मंचावर 7 रांगामध्ये अनेक एकसारख्या कबरी आहेत. याला स्थानिक लोक 60 कबरी या नावानं ओळखतात. अनिसुर रहमान खान यांच्या संशोधनानुसार या सर्व कबरी अफजल खानाच्या पत्नींच्या आहेत. आपल्या मृत्यूनंतर आपल्या पत्नींनी इतर कोणाशी लग्न करू नये यासाठी शिवाजी महाराजांविरुद्धच्या मोहिमेआधी अफजल खानानं त्यांना ठार करून टाकलं. अफजल खानाची इच्छा होती की त्यांच्या पत्नी शेजारी त्याला देखील दफन करण्यात यावं, मात्र तो या मोहिमेतून जिवंत परतू शकला नाही. मोहम्मद शेख इक्बाल चिश्ती यांचा संदर्भ देत अनिसुर रहमान खान लिहितात, लोकांमध्ये ही गोष्ट प्रसिद्ध आहे की इथं 60 कबरी आहे, मात्र हे खरं नाही, कारण इथं 64 कबरी आहेत, त्यातील एक कबर अजूनही रिकामी आहे. अनिसुर रहमान खान यापुढे असंही लिहितात, बहुधा शाही कुटुंबातील महिलांसाठी हे कब्रस्तान राखीव असेल. त्या काळात ही सर्वसामान्य बाब होती. असं असताना देखील एक सेनापती आज्ञातून असं भित्राटपणाचं पाऊल कसं काय उचलू शकेल?
हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. लक्ष्मी शरद यांनी कबरीबद्दलची कहाणी खरं आहे असं वाटतं असं सांगितलं. कब्रस्तान पाहिल्यानंतर लक्ष्मी शरद यांनी लिहिलं की काळ्या दगडांनी बनलेल्या या कबरी सुस्थितीत आहे. त्यातील काही कबरींचे दगड तुटलेले आहेत. तिथं कमालीची शांतता आहे. ज्यांना मृत्यूच्या घरात ढकलण्यात आलं आहे त्या महिलांच्या अखेरच्या क्षणातील किंकाळ्या जणू त्या शांततेमध्ये आजही दडलेल्या आहेत. मला तिथं विचित्र अस्वस्थता जाणवत होती. ते पुढे लिहितात, अफजल खानाला वाटत होतं की त्याला त्याच्या पत्नींच्या शेजारी दफन करण्यात यावं, मात्र तो युद्धातून जिवंत परतू शकला नाही. कजिन्सच्या मते अफजल खानाच्या महालाच्या अवशेषांमध्ये उत्तरेला त्याची कबर रिकामीच राहिली. कजिन्स लिहितात, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी अफजल खानाला मारलं होतं त्याच ठिकाणी प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याला दफन करण्यात आलं होतं. त्याचा मृतदेह विजापूरमध्ये बनलेल्या कबरीमध्ये नेण्यात आला होता. एकंदरीतच काय तर अफजल खानाने त्याच्या 63 पत्नींचा खून केला का, हा प्रश्न आपण व्हिडिओच्या पहिल्यांदा विचारला तर होय, या प्रश्नाचं उत्तर हो असंच आहे. अफजल खानाने शिवाजी महाराजांविरुद्ध लढाई करायला जाण्याआधी त्याच्या 63 पत्नीचा खून केला होता. आताही तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.